टाकेहर्ष येथे पाण्यासाठी रास्ता रोको आंदोलन. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेहर्ष येथे जलस्वराज्य योजनेची नळ पाणी पुरवठा योजनेची नळ पाणी पुरवठा योजना 2 वर्षापासून बंद असल्याने महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. ही माहिती एल्गार कष्टकरी संघटनेला कळाल्यास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मदे यांच्याकडून टाकेहर्ष गावाच्या वतीने टाकेहर्ष देवगाव रस्ता येथे दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला मोठ्या संख्येने महिला, पुरुष उपस्थित होते. या आंदोलनाची दखल त्र्यंबकेश्वरच्या तहसीलदार व पाणी पुरवठा अधिकारी यांनी घेतली व आंदोलनस्थळी भेट घेऊन आंदोलकांशी पाण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली व पाण्याचा प्रश्न तात्काळ सोडवण्यात येईल असे सांगण्यात आले. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. उपस्थित एल्गार कष्टकरी संघटनेचे पदाधिकारी तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.